नमस्कार मित्रांनो, मी आहे Prasanna Deshmukh आणि मनमौजी जुगाडच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत Manoj Mandore sir, जे मायक्रोबायोलॉजिस्ट आहेत, Pharmacist आहेत आणि त्यांनी योगशास्त्रामध्ये MA सुद्धा केलं आहे. तर मग आपण भेटूया Manoj सरांना. नमस्कार Manoj Sir.
नमस्कार.
नमस्कार. तर मग सर्वप्रथम आपण जाणून घेऊ की तुमचं बालपण कुठे गेलं?
माझं बालपण तसं ओझर टाउनशिप HL इथे गेलं. वडील HL ला जॉबला असल्यामुळे आम्ही तिथे क्वार्टर्समध्ये राहायचो आणि तिथे सगळं बालपण गेलं.
बर, म्हणजे तुमचं शिक्षण पूर्ण तिथेच होतं?
शिक्षण तिकडे सगळं गोखले एज्युकेशन सोसायटी म्हणून त्यांची स्कूल आहे, त्या स्कूलमध्ये सगळं शिक्षण झालं.
हा, अच्छा. आणि कॉलेज 11वी 12वी पण मग तुम्ही तिथेच केलं?
मग 11वी 12वी नाही केली मी. 11वी 12वी आधी डिप्लोमा इन फार्मसी केला, ते जळगाव गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकला केलं 2 वर्ष.
बरं
आणि मग त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन RYK ला केलं मायक्रोबायोलॉजीमध्ये.
बरं. अच्छा, म्हणजे मग ओझरवरून नाशिकला यायचा प्रवास म्हणजे तुमचा तोच होता की मायक्रोबायोलॉजी मध्ये तुम्ही जे हे केलं ते.
हो, बरोबर.
Okay okay. मग नंतर मग मायक्रोबायोलॉजी नंतरचा मग तुमचा प्रवास काय होता एक्झॅक्टली?
मायक्रोबायोलॉजी नंतर मग सगळ्यात पहिले तर जॉब करायचा होता, म्हणून मग मी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह झालो टोरंट फार्मामध्ये. ते 1-1.5 वर्ष काम केलं. त्याच्यानंतर मग तो फिरतीचा जॉब असल्यामुळे तो सोडला आणि मग ग्लॅक्सो नाशिकमध्ये माझं सिलेक्शन झालं आणि मग ग्लॅक्सो नाशिकला मी जवळपास 3 वर्ष काम केलं. हां,
मग ते फुल टाइम जॉब होता, दोघं फुल टाइम जॉब होते की तुमचं म्हणजे असं पार्ट टाइम काय होतं?
फुल टाइम जॉब ग्लॅक्सोमध्ये.
फुल टाइम जॉब होता. अच्छा.
आणि मग ग्लॅक्सोमधनं नंतर सिलेक्शन झालं आणि मग मी सौदी अरेबिया या देशात जेद्दा या सिटीमध्ये गेलो. तिथे आम्हाला ग्लॅक्सोचा प्लांट नवीन सेट करायचा होता आणि तिथल्या लोकांना ट्रेन करायचा होता आणि मग परत यायचा होता, असा तो प्रोग्राम ठरलेला होता. तर साधारणतः मग 7-8 वर्ष सौदी अरेबिया जेद्दा इथं होतो.
मग तिथे मग तुम्ही म्हणजे तो प्लांट पूर्ण सेटअप केला. म्हणजे मग तोपर्यंत मग तुमचं लग्न झालं होतं की म्हणजे व्हायचं बाकी होतं?
हा, झालं होतं. म्हणजे इथे ग्लॅक्सोलाच असताना लग्न झालं होतं.
बरं. हा. बर.
पण आता तिथे प्रायोरिटी होती अशी आपल्याला की आधी जॉब सगळं सेटलमेंट बघायचं होतं, म्हणून सुरुवातीला 2 वर्ष एकटाच गेलो तिथे आणि नंतर मग फॅमिलीला घेऊन गेलो.
हा. बर बर. मग तुम्ही सौदीला गेले, मग त्याच्यात भारतीय संस्कृती आणि सौदी संस्कृती त्याच्यात मग तुम्हाला काही तफावत जाणवली का किंवा काही डिफरन्शिएट होतं का तुम्ही?
आता मी गेलो तो काळ सौदी अरेबियामध्ये खूप स्ट्रिक्ट होता. म्हणजे त्यावेळेस माझ्या मिसेसला पण तिथे बुरखा घालावा लागायचा बाहेर पडले तर, असं होता.
तर मग सर, आता तुम्ही सौदीमध्ये काम केलं, मग आता या क्षेत्रामध्ये काम करताना तुम्हाला कोणती अशी शिकवण मिळाली जी आता आयुष्यभर तुमच्यासाठी म्हणजे खूप चांगली आहे बुवा असं?
आता बाहेरच्या देशात काम करण्याचा एक फायदा असा असतो की फायनान्शियल लिफ्ट चांगली मिळते, फक्त प्रोव्हायडेड तुम्ही त्या पद्धतीने सेव्हिंग पण केलं पाहिजे, नाहीतर मग इन्कम पण वाढतं आणि खर्चही वाढतो आणि आपण त्या लेवलला राहतो. एक तर ते, आणि दुसरं असं की काम करताना तिथे बऱ्यापैकी फ्रीडम होता तुम्हाला की जे काही असेल इंडिव्हिज्युअल डिसिजन ते तुम्हाला घेता येत होते. हा हे दोन मोठे फरक मला जाणवले.
बरं बरं. मग नंतर मग तुम्ही इकडे यायचं कसं ठरवलं? म्हणजे भारतात तुम्ही आले, मग तो काय डिसिजन होता मग तुमच्या आयुष्यात?
बरं, तर ॲक्च्युली सौदी अरेबियामधनं जेव्हा आमचा कॉन्ट्रॅक्ट संपत आला तेव्हा तिथून कॅनडा आणि अमेरिकेला जाण्याच्या संधी खूप होत्या, कारण तिथून व्हिसा प्रोसेसिंग फास्ट होत होती. हा काळ 2003चा सांगतोय मी त्यावेळेस, आणि इथला एक्सपिरियन्स होताच 8 वर्षाचा सौदी अरेबियाचा, इथला 3 11 वर्षाचा एक्सपिरियन्स होता. पण आमच्या कंपनीतले एक मॅनेजर होते, त्यांनी सांगितलं की तुम्हाला जर त्या देशात जायचं असेल तर तुम्ही हे डिसिजन घेतलं पाहिजे की आयुष्यभर तिथेच राहणार, कारण एकदा का मुलं झाली आणि ती मोठी झाली आणि त्यांना त्या कल्चरची सवय लागली तर परत इकडे येणं अवघड होतं. तर एक तर जायचं तर कायमचं जा, नाहीतर मग आत्ताच आपल्या देशात जा. मग त्याच्यावर विचार केला आणि मग लक्षात आलं की आपल्याला 2-4 वर्ष ठीक आहे, पण आयुष्यभर असं राहता नाही येणार, कारण इथलं सगळं वातावरण, इथले सगळे फेस्टिवल, इथलं लाईफ ते पण एन्जॉय करायचं आहे. फायनान्शियल प्रायोरिटी थोड्याशा कमी होत गेल्या होत्या. मग डिसिजन घेतलं की परत भारतातच जायचं आणि काय करायचं बघू आपण, आणि मग भारतात आलो.
ओके, म्हणजे ते एक प्रकारचं मोटिवेशनच होतं तुमच्यासाठी की ते पुढे जायचं, टर्निंग पॉईंट होता तो.
हो, एक टर्निंग पॉइंटच होता.
बरोबर. तुम्ही त्याच्यानंतर मग योगशास्त्रात MA करायचा डिसिजन कधी घेतला?
नाही, आता त्याच्यानंतर मध्ये बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या घडल्या. मग इथे आल्यानंतर मग येत असताना रिच डॅड पुअर डॅड हे पुस्तक वाचलं आणि त्याच्यापासून इन्फ्लुएन्स होऊन मी असं डिसाईड केलं की हे पुस्तकात ठीक आहे पण प्रॅक्टिकल लाईफमध्ये होईल का. तर त्याचं प्रिन्सिपल असं आहे की तुम्ही पैसे असे इन्व्हेस्ट करायचे की तुमचं पॅरलल इन्कम सुरू होतं आणि नंतर तुम्ही काम न करता तुमचे पॅशन परस्यू करायचे. मग मी 3 वर्ष लावले आणि 3 वर्षात जवळपास जे काही असेट आणली होती ती सगळी रिअल इस्टेटमध्ये टाकली, काही फंड्स डिस्ट्रीब्यूट केले आणि 3-4 वर्षानंतर त्याचे फळ मिळायला सुरू झाले. मग लक्षात आलं की आता इथून परत 2 पार्ट आहे. एक तर जे मिळालेले पैसे परत आलेले ते परत मल्टिप्लाय करत जायचं किंवा मग पॅशन परस्यू करायचं. मग इथं मी डिसाईड केलं की हे मल्टिप्लाय न करता ज्या कमी स्पीडने वाढले तरी चालेल, मी पॅशन परस्यू करणार. मग मी मेडिकल स्टोअर टाकलं होतं, तेही सोडलं, जॉब करायचा नाही असं डिसाईड केलं आणि माझं पॅशन होतं चेस खेळणं. मग मी बुद्धिबळ शिकवायला सुरुवात केली, बुद्धिबळाचे क्लासेस सुरू केले. मग रुबिक क्यूब सोडवायला मला आवडतं, मग how to solve Rubik cube याचे क्लासेस सुरू केले.
आणि मग असं चालू असताना याच्यात तर कमी वेळ जायचा. मग माझी ट्रेकिंगची हॉबी होती. मग सह्याद्रीमध्ये ट्रेकिंग सुरू केलं. जवळ आत्तापर्यंत 50-60 ट्रेक झाले. मग हिमालय ट्रेकिंगला आवडतं. मग हिमालयातले आत्तापर्यंत 8-9 ट्रेक झाले. पुस्तक वाचायची आवड आहे. मग साधारणतः महिन्याला 1-2 पुस्तकं तरी वाचणं होतात. वेगवेगळ्या गोष्टींवर मूवीज बघायला आवडतं आणि मग त्या बघणं चालू होतं, स्विमिंग चालू होतं. असं सगळं लाईफमध्ये चालू होतं. अजूनही योगाची एंट्री झालेली नव्हती. की ब्लड डोनेशन करायचो मी दरवर्षी. तर माझं 11वं ब्लड डोनेशन होतं म्हणून मी गेलो त्या दिवशी. गेलो तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला ब्लड डोनेशन आज करता येणार नाही, कारण तुमचा ब्लड प्रेशर थोडासा वाढलेला आहे. तर मला आधी शॉक बसला की मी माझं लाईफ एकदम चांगलं चाललंय, स्विमिंग चाललंय, फिरणं चाललंय, पुस्तक वाचणं चाललंय, फायनान्शियल प्रॉपर्टी ॲसेट जे बॅलन्सिंग आहे ते झालंय आणि मला बीपी कसं काय होईल? तर त्यांना म्हटलं की हे तर काही खरं नाही मला वाटत, तर मी 3 दिवसांनी परत येतो. 3 दिवसांनी परत गेलो, परत बीपी वाढलेलाच होता. मग MD doctor जे आहेत त्यांना भेटलो. माझे चुलत भाऊच आहे डॉक्टर प्रशांत सोमानी. तर ते म्हटले की आपण सगळी टेस्ट करून घेऊया. मग 2D echo केला, ट्रेडमिल टेस्ट केली, lipid profile, blood test, urine test, सगळ्या ज्या टेस्ट त्या केल्या. आणि आश्चर्य म्हणजे सगळ्या टेस्ट नॉर्मल आल्या. म्हणजे 2D echo पण चांगला आला, पण ब्लड प्रेशर वाढलेला. मग भावाला विचारलं की कसं? तो म्हणे आता काही गोष्टी आम्हालाही सांगता येत नाही, पण आता ब्लड प्रेशर वाढलाय म्हणून त्याच्यावर गोळी घेणं गरजेचं आहे. म्हटलं मग याचं उत्तर कुठं असेल? जर ॲलोपॅथीमध्ये नाही आहे, म्हणजे ॲलोपॅथी मेंटेन ठेवतील चांगली गोष्ट आहे. तर तो म्हणे याचं उत्तर कदाचित योगात असू शकेल, काहीतरी सबकॉन्शियस माइंडमध्ये स्ट्रेस असेल, खूप कारणं आहेत. तर ती कारणं शोधत बसण्यापेक्षा आता गोळी घेऊन ब्लड प्रेशर नॉर्मल करणं हे महत्त्वाचं आहे आणि उत्तर योगात मिळेल, म्हणून मग मी योगाकडे वळलो. असं झालं.
मग आता तुम्ही थोडे योगाचे फायदे सांगू शकता का? म्हणजे योगा केल्याने काय काय फायदे होतात ओव्हरऑल?
आता मी तर योगात माझ्या हेल्थशी रिलेटेड प्रश्न शोधायला गेलो होतो.
बरोबर.
म्हणून इथल्या एका संस्थेमधनं, योग विद्याधाममधनं योग प्रवेश, बेसिक कोर्स, योग परिचय, ॲडव्हान्स कोर्स असे केले. तर त्याच्यातही काही फार उत्तर मिळालं नाही. मग योग प्रबोध आणि योग प्रवीण म्हणून एक वर्ग आहे, तो करत असताना मग थोडीशी आयडिया आली की न कळत कळत कसं होतं की सबकॉन्शियस माइंडमध्ये थोडासा स्ट्रेस होता, ओके, आणि तो मला जाणवतही नव्हता की आहे म्हणून, कदाचित त्याच्यामुळे होत असेल. आणि मग त्याच्यात खूप इंटरेस्ट निर्माण झाला. मग त्याच्यातच योग पंडित, योग शिक्षक, योग अध्यापक, योग प्राध्यापक केलं आणि थोडी अजून थेरीची माहिती व्हावी म्हणून मग MA in Yogshastra केलं. आणि MA in Yogshastra करत असताना आपल्या इंडियन गव्हर्नमेंटचं दिल्लीचं YCB level 3 आहे, म्हणजे इंटरनॅशनल योगा टीचर आणि इव्हॅल्युएटर. हे फक्त नॉलेज मिळावं म्हणून मग ती लेवल पण पूर्ण केली असं.
आणि तुम्ही आता आधी मेन्शन केलं की तुम्हाला बुद्धिबळ खेळायला खेळायला आवडतं, तर मग तुम्ही त्याच्यात पण काही असे कोर्सेस केले आहेत का मग म्हणजे तुम्ही फक्त शिकले आणि मग ते नंतर शिकवायला चालू केलं असं?
हा, आता मी ज्या काळात शिकलो त्यावेळेस असे काही क्लासेस किंवा असं काही नव्हतं, पण तरी पण मी युनिव्हर्सिटी लेवलपर्यंत गेलो होतो RYK कॉलेजकडनं. मग नंतर 12 वर्ष गॅप पडला. पण मग बरीचशी पुस्तकं आहे, आता सॉफ्टवेअर आहे, ते ऐकून थोडंसं अपडेट केलं आणि नवीन मुलांना चेस शिकवायला सुरुवात केली.
आणि मग आता म्हणजे बुद्धिबळाचा अभ्यास आणि योग साधना याचा म्हणजे काही आपल्याला ताळमेळ साधता येतो का? म्हणजे जर तुम्ही योगा केलं तर मग तुमचं माइंड शार्प होतं, तुम्ही बुद्धिबळ अजून योग्य चांगल्या प्रकारे खेळू शकता, असं काही आहे?
दोघंही तसे इंटरडिपेंडंटच आहे. बुद्धिबळलाही तुम्हाला 2-2 तास 3-3 तास शांत एका ठिकाणी बसायचं असतं. शिवाय बुद्धिबळामध्ये कधी ना कधी तुम्ही हारतातच. आता आपण बघितलं वर्ल्ड चॅम्पियन सुद्धा कधी ना कधी हारतो, तर ती हार पचवण्याची ताकद पाहिजे. 10 लोक जर बुद्धिबळ खेळत असतील तर त्याच्यापैकी 7 लोक बुद्धिबळ याच्याकरता सोडून देतात की ते हार पचवू नाही शकत. खूपशी लहान मुलं बुद्धिबळाच्या मॅच झाल्यानंतर रडतात. तर मग ही हार पचवण्याची ताकद योगातनं मिळते की टू कीप पेशन्स. आणि मग तसे हे एकमेकांना पूरकच आहे बुद्धिबळ आणि योगा.
आता कालचाच रिझल्ट मी वाचला, ते कार्लसन जिंकला आणि गुकेश म्हणजे थोड्या पॉइंटने म्हणजे त्यांचं हा हे झालं.
मागे आला. हो.
पण मग तसं बघायला गेलं तर गुकेश खूपच लहान वय आहे त्याचं आणि त्यानुसार मग त्या जी अचिव्हमेंट आहे तर ती बरीच आहे बुद्धिबळात म्हणजे.
हा, ती निश्चित कौतुकास्पद आहे, पण बुद्धिबळामध्ये एज फार असं पकडत नाही. ओके, ठीक आहे. एक आफ्टर 30-40 थोडंसं गेम असा स्टेबलाइज होऊ शकतो, परंतु तरी या एज ग्रुपमध्ये तसा एजचा आणि बुद्धिबळाचा तेवढासा फारसा संबंध येत नाही. गुकेश चांगलाच खेळला, पण त्या लेवलला, एवढ्या हाय लेवलला तुमची एक चूक सुद्धा डाव रिव्हर्स करते. हा, ते चालूच राहतं.
आणि एक प्रश्न असा होता की तुमचा बुद्धिबळामधला म्हणजे एक आयडल कोण, आदर्श कोण?
बुद्धिबळामधला आदर्श तर पहिले विश्वनाथ आनंद आहे आणि मग आता डी गुकेश.
तेच. आणि दुसरं आता हे होतं की तुम्ही आता हे मेन्शन केलं की पुस्तक तुम्हाला वाचायला आवडतं, तर आणि पुस्तकाने तुम्हाला म्हणजे एक वेगळी दिशा दाखवली होती रिच डॅड पुअर डॅडने, तर मग अजून असे कोणते पुस्तकं तुम्ही मेन्शन करू शकता की त्याच्याने तुम्हाला काय शिकायला मिळालं आयुष्यात?
आता साधारणतः महिन्याला 2 पुस्तकं म्हणजे बरीच पुस्तकं वेगवेगळ्या विषयावर वाचून होतात. मी काही फिक्शनही वाचतो, काही ट्रू स्टोरीवर वाचतो, काही फायनान्शियल रिलेटेड वाचतो आणि काही अशा जीवन कहाणी किंवा ऑटोबायोग्राफी अशा सुद्धा वाचत असतो.
तर मग एखादं पुस्तक तुम्ही म्हणजे जर सांगितलं की ते म्हणजे खूप असं काय म्हणतात, इन्स्पिरेशनल आहे, मोटिवेशनल आहे, म्हणजे रिच डॅड पुअर डॅड सोडून मग तुम्ही एखादं.
अच्छा, तसं आता तसं पाहायला गेलं तर Born Again in the Mountain जे तिचं पुस्तक आहे अनुरिमाचं, ते खूप सुंदर आहे, इन्स्पिरेशनल आहे. आणि फायनान्शियलशी रिलेटेड जर बघितलं तर the Almanack of Naval Ravikant किंवा सायकोलॉजी ऑफ मनी ही पुस्तकं खूप चांगली आहेत फायनान्सकरता.
आणि पॅरलली तुम्ही बोलले की तुम्हाला सिरीज किंवा मूवीज बघायला पण आवडतात, तर मग तुमचा एखादा आवडता चित्रपट हॉलिवूड असेल किंवा बॉलिवूड असेल?
आता चित्रपट पण बऱ्याच विषयावर बघतो मी. युद्धावर बघतो, परत ट्रू स्टोरीवर बघतो, फिक्शनवर बघतो. पण त्यातल्या त्यात परस्यूट ऑफ हॅपीनेस म्हणून आहे, सत्य कहाणीवर आधारित आहे, खूप चांगला मूवी येतो. नंतर सेव्हिंग प्रायव्हेट रयान आहे, Everything Is Quiet on the Western Front हे.
तर मग आता योगामध्ये तुम्ही काय शिकवता आणि म्हणजे तुम्ही बॅचेस कसे घेता?
आता योगामध्ये खरं म्हणजे क्लासेस घेणं किंवा हे घेणं म्हणणं तेवढंसं बरोबर नाही, कारण योगा ही एक लाईफस्टाईल आहे. फक्त एका तासाच्या वर्गाने काही होणार नाही. पण तरी something is a better than nothing म्हणून योग विद्याधाममध्ये योग प्रवेश नावाचा बेसिक कोर्स आहे, त्याच्या साधारणतः 12 बॅचेस घेतल्या. मग एक ॲडव्हान्स वर्ग आहे 2 महिन्याचा योग परिचय, त्याच्या 18 बॅचेस घेतल्या. त्यानंतर योग निद्रा हा एक प्रकार आहे, जो फिजिकल, मेंटल आणि इमोशनल रिलॅक्सेशनला चांगला असतो, असा तो 7 दिवसाचा कोर्स आहे, याच्या 25 बॅचेस घेतल्या आहे. नंतर ओंकार साधना, म्हणजे आपण ओंकार प्रोनाऊन्स करतो पण त्याच्या मागे सायंटिफिक रिझन काय, आध्यात्मिक कारण काय, असा तो 7 दिवसाचा कोर्स आहे, त्याच्या पण एक 20-25 बॅचेस घेतलेल्या आहे. नंतर प्राणायाम जे आहे, 8 प्रकारचे प्राणायाम आहे, तर त्या प्राणायामाशी रिलेटेड पण एक 10 दिवसाचा कोर्स आहे, त्याच्या पण काही बॅचेस घेतलेल्या आहे.
बरं, मग त्या अजून पण म्हणजे चालू आहेत?
चालू आहे. साधारणतः महिन्याला एक बॅच कुठल्या तरी याची एका टॉपिकची असते, ती घेत असतो.
जे आपल्याला बघत आहेत व्हिडिओ, जर त्यांना जर कोर्स करायचा असेल, म्हणजे जर एनरोल करायचं असेल, तर मग ते कसं करू शकता?
आता प्राणायाम, ओंकार साधना किंवा योग निद्रा याला तर काही प्रायर रिक्वायरमेंट काही नाही आहे, कोणीही करू शकतं. पण योगा करायचा असेल तर मग आधी सगळी मेडिकल हिस्ट्री काय त्यांची, त्यांची हेल्थ स्टेटस काय आहे, हे सगळं फॉर्मवर भरून त्यांची हेल्थ कंडिशन पाहून त्या हेल्थ कंडिशन प्रमाणे त्यांना योगा शिकवावा लागतो.
तर आणि आता तुम्ही आधी सांगितलं होतं की तुम्हाला फिरायला सुद्धा खूप आवडतं, तर मग ते आता तुम्ही एवढ्यात रिसेंटली काही ट्रिप केल्या आहेत का आणि तुमचे पुढचे काही प्रकल्प आहेत का जाण्यासारखे?
तर साधारणतः दर 3 महिन्याला मी कुठेतरी फिरायला जात असतो. एक टूर असतो आणि एक ट्रेक असतो. तर आत्ताच मागच्याच महिन्यात मी कारा लेक ट्रेक करून आलो, जो कफनू हे गाव आहे सिमलापासून 200 किलोमीटर पुढे.
तर तिथे एक 4 दिवसाचा ट्रेक करून आलो आणि एक 2-3 महिन्यांनी आता टूरला जाणार आहे, स्पिटी व्हॅली टूरला. असं चाललंय.
आणि मग त्याच्यात तुम्ही मग फॅमिलीचा टाइम ऍडजस्ट कसा करता आणि तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे, म्हणजे थोडंसं असं?
हां, आता बहुतेक ट्रेक आणि टूरला मिसेस बरोबर असतेच. जर खूप अवघड असेल ट्रेक, समजा हिमालयात काही ट्रेक 9-10 दिवसाचे असतात, तर मग तिथे ते येत नाही. आणि फॅमिलीचा टाईम म्हटलं तर मी 12 वर्षापासून एक्झिटच घेतलं आहे सगळ्यातनं. तर मी माझे पॅशनच परस्यू करतो, त्याच्यामुळे माझ्याकडे वेळ तसा भरपूर असतो. मी काही जॉब करत नाही का बिझनेस करत नाही, त्यामुळे क्लासेस मी घरीच घेतो, त्याच्यामुळे वेळ देता येतो भरपूर. आणि मिसेस पण फ्रेंचचे क्लासेस घेते. तिने पण 12 वर्ष जॉब केला, मग तिने पण सोडून दिलं आणि फ्रेंच शिकून त्याचे क्लासेस घेते. दोन मुली आहे मला. एक कस्तुरी जी आहे ती पुण्याला रवींद्रनाथ टागोर स्कूलमध्ये ड्रॉइंग टीचर आहे आणि लहानी मुलगी आहे ऋतिका, तिने MSc in child psychology केलं नॉटिंगमला आणि आत्ता ती तिथेच आहे, जॉब सर्चिंग चालू आहे तिचं.
मग पुढचा म्हणजे त्यांचा हे तिथे सेटल होण्याचा असा काही?
मी असं तर सांगता येणार नाही. आता 2 वर्षात कशी जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळते त्याच्यावर आहे. जर तिच्या प्रोफेशन रिलेटेड चांगला जॉब मिळाला तर तिथे राहील, नाही काही वाटलं तर परतही येऊ शकते.
पण मग आता तुमच्या आयुष्यात असा एखादा क्षण आलाय की आता थांबून जावं असं वाटतं, म्हणजे तुम्हाला आता कधी ना कधी असं वाटलंच असेल, तर मग तुम्ही त्याला कसे सामोरे गेले? म्हणजे आता बस इनफ is enough, त्याच्यानंतर मग तुम्ही पुढे काय स्वतःला सांगितलं किंवा आत्मपरीक्षण तुम्ही स्वतःच करून पुढे कसं गेले ते एक.
नाही, थांबून जावं असं वाटलं म्हणजे कुठल्या संदर्भात?
म्हणजे आता आपण जॉब करतोय किंवा एखादा असं बरेचसे तरुण असे आहेत की जॉब करतात, त्यांना फ्रस्ट्रेशन येतं आणि म्हणतात की नाही, आता थांबायला पाहिजे आणि आपण नवीन काहीतरी आयुष्यात पुढे जायला पाहिजे. त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आता कुठलाही जॉब घेतला ना तर एका ठराविक काळानंतर त्याच्यामध्ये कंटाळा येतोच, तुमची किती मोठी पोस्ट असो. ओके. आणि जॉब स्विचिंग किंवा आवडीचा जॉब मिळणं इतका सहजासहजी शक्य नाही. तर सगळ्यात फर्स्ट प्रायोरिटी ही पाहिजे की जॉब चालू असताना भरपूर सेव्हिंग करणं. हां, अगदी मन मारून राहणं असं नाही, पण सेव्हिंग भरपूर करणं ही पहिली स्टेप. दुसरं, ती सेव्हिंग प्रॉपर इन्व्हेस्ट करणं. आणि ह्या सगळ्या टाईम फ्रेमला साधारणतः 15-20 वर्ष जातात, तेवढे पेशन्स पाहिजे. पण एकदा का प्रॉपर सेव्हिंग आणि प्रॉपर इन्व्हेस्टमेंट झालं की 15-20 वर्षांनी त्याचं पॅरलल इन्कम चांगल्यापैकी जनरेट व्हायला लागतं. आणि मग ते यायला लागलं की तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे मग काम करू शकता. वाटलं तर मग काम करायचं, नाही वाटलं तर आपल्या हॉबी परस्यू करायच्या. पण त्याला पहिली स्टेप सेव्हिंग आणि दुसरी गोष्ट प्रॉपर इन्व्हेस्टमेंट हे पाहिजेच, तर पुढचं लाईफ चांगलं जातं. नाहीतर मग लाईफस्टाईल वाढवली, पेमेंट वाढला, परत लाईफस्टाईल वाढवली, तर आयुष्यभर याच रॅट रेसमध्ये जातं, आयुष्य संपून जातं, पण मग काहीच हाती लागत नाही.
तर कुठेतरी थांबलं पाहिजे. मग कुठे थांबलं पाहिजे असा आकडा कोणाचाच फिक्स नाही आहे. 1 करोड मला कदाचित खूप वाटेल, एखाद्याला खूपच कमी वाटेल. तर प्रत्येकाने आपल्या नीड्स, आपली लाईफस्टाईल बघून एक कुठेतरी थांबण्याचा निर्णय घेतला पाहिजे.
बरोबर. आणि तुम्ही आधी सांगितलं की रिच डॅड पुअर डॅड तुम्ही वाचलं आणि त्याच्यातून मग तुम्हाला मोटिवेशन मिळालं, तर त्या संदर्भात तुम्ही काही सांगाल का?
हा, त्यामध्ये पण हीच कन्सेप्ट आहे की तुम्ही नोकरी करत असतानाच सेव्हिंग करून असे इन्व्हेस्ट करा की थोडं थोडं पॅरलल इन्कम जनरेट होईल. मग एक स्टेज अशी येते की ते इन्कम भरपूर यायला लागतं आणि मग तुम्हाला वाटलं तर जॉब करायचा, नाही तर तुम्हाला जे आवडतं ते करायचं. म्हणजे आवडतं ते करताना पैसे आले नाही आले फरक नाही पडत, कारण पॅरलल इन्कम सुरू झालेला आहे. मग ही स्टेज आली की you live blissfully. Okay, we strive to be happy, instead of that we should strive to be blissful. Okay, म्हणजे सुखी राहण्यापेक्षा आनंदी राहणं महत्वाचं आहे. आनंदी राहणं म्हणजे कुठल्याही स्टेजला तुम्हाला आनंद वाटला पाहिजे. गाडी कमी मॉडेलची आहे म्हणून दुःखी झालं, मग अपग्रेड आली म्हणून सुखी झालं, तर हा जो प्रकार आहे हा नेव्हर एंडिंग आहे. कारण पुढच्या ग्रेडची गाडी आली तरी पण काही दिवसांनी अजून वेगळं व्हर्जन निघतं, मग परत दुःखी होतात. तर हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे, सुख आणि दुःख. सुखी व्हायला गेलं की दुःख होणारच, पण आनंदी झालं तर मग मोबाईल नवीन घेतला तरी it's okay, कमी याचा असेल अपग्रेडचा तरी okay, that is called happiness. असं.
आणि आता तुम्ही आता म्हणजे विज्ञान क्षेत्रात होते, त्याच्यानंतर योग क्षेत्रात आले आणि नंतर मग तुम्ही खेळ क्षेत्रामध्ये पण आहे. याचा सगळ्यांचा समतोल साधण्यासाठी तुम्ही असा काही मूल मंत्र द्याल का आजच्या पिढीला?
त्याचं गुणमंत्र एकच आहे की वाचन तुमचं सर्वांगीण पाहिजे. म्हणजे काही फिक्शन पुस्तकं पण वाचायची, काही सायन्स रिलेटेड पण वाचायची, काही नॉवेल्स पण वाचायची, काही ऑटोबायोग्राफी पण वाचायची. तर अशा व्हेरायटी ऑफ पुस्तकं मी वाचत असतो. म्हणजे फायनान्सवर जर म्हटलं तर इंटेलिजंट इन्व्हेस्टर वाचलेलं आहे, नंतर रिच डॅड पुअर आहे, सायकोलॉजी ऑफ मनी आहे. जर बाकीचे वेगवेगळे पुस्तकं म्हटली तर वन स्ट्रॉ रिव्होल्युशन एक चांगलं पुस्तक आहे. नंतर प्रवास वर्णन म्हणाल तर मीना प्रभूंची खूप चांगली पुस्तकं आहेत. कथासंग्रह म्हटलं तर द मा मिरासदार, <clears throat> Shankar Patil, पु ल देशपांडे, वपू काळे यांची आहेत. इंग्लिशमध्ये फिक्शन म्हणाल तर डॅन ब्राऊन आहे, जॉन ग्रिशम आहे, याची पण सुंदर पुस्तकं आहे. तर असं सगळ्या विषयांवर जर वाचन ठेवलं तर आपोआप एक वेगळ्या लेवलला तुमची डेव्हलपमेंट होती, एक वेगळ्या लेवलला तुमची मानसिकता तयार होती, तुमची मॅग्नेटिक पर्सनॅलिटी तयार होती. असं आहे.
आणि आता सर, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, मनोज मंडोरे सरांना थोडं म्हणजे हे करायचं असेल, एक्सप्लेन करायचं असेल किंवा मग तुम्हाला त्यांचे, तुम्ही आता फार्मासिस्ट आहे, मायक्रोबायोलॉजिस्ट आहे, त्याच्यानंतर बुद्धिबळ पटू आहात, त्याच्यानंतर योग शिक्षक आहात, एक उत्तम वडील आहात आणि उत्तम म्हणजे पती पण आहात, तर मग तुम्ही याचा हे म्हणजे क्रमाने कसा क्रम तुम्ही हे कराल?
आता उत्तम हे सगळं बाकी उत्तम तर ओके, पण उत्तम वडील आहे का पती आहे का नाही हे ते सांगतील. मी तर स्वतःला चांगलंच म्हणेल. ओके, तर एनिवे, तर क्रम असा नाही ठरवता येणार, हे सगळे एकमेकांना पूरक आहे. मी जेव्हा योगा शिकवायला सुरुवात केली तेव्हा लक्षात आलं की नवीन पिढीच्या मुलांना नुसतं हे करा म्हणजे चांगलं वाटेल, प्रसन्न वाटेल असं सांगून फायदा नव्हता. त्यांना त्याच्या मागचं सायंटिफिक एक्सप्लेनेशन पाहिजे आणि योगामध्ये आहे तसं, फक्त ड्यू टू सम रिझन ते हिडन आहे. मग सगळी अॅनाटॉमी फिजिओलॉजीची काही पुस्तकं वाचून आणि योगाला त्याला कोरिलेट करून मग मी योगा शिकवतो. म्हणजे योगा शिकवत असताना अॅनाटॉमी आणि फिजिओलॉजीचा आधार घेऊन जर त्याला एक्सप्लेन केलं, इव्हन प्राणायाम सुद्धा मॉडर्न सायन्सचा आधार घेऊन जर एक्सप्लेन केलं तर ते फार कन्व्हिन्सिंग होतं. आणि चेसमुळे असं होतं की फेस रिडिंग आपल्याला पटकन कळतं, समोरच्या माणसाच्या मनामध्ये काय विचार आहे. तो एकच वाक्य तीन व्यक्ती जरी बोलले तरी ते कुठल्या टोननी बोलले याच्यावरनं आपल्याला आयडिया येते आणि ते शिकवताना फायद्याचं पडतं की हा माणूस काय सांगतोय. आणि दुसरी गोष्ट की कुठलाही प्रॉब्लेम आला तर नंबर ऑफ पॉसिबिलिटीज काय याला सॉल्व्ह करायला, हे चेसमुळे हेल्प होती. कारण चेस गेममध्येच ते की समोरच्यानी चाल केल्यानंतर किती प्रकारच्या मूव मी करू शकतो आणि मला तो किती प्रकारे प्रत्युत्तर देऊ शकतो याचं अनालिसिस चालू असतं आणि तेच लाईफमध्ये रिफ्लेक्ट होतं. एखादा प्रॉब्लेम आला, मग हे या पॉसिबिलिटी आहे, मग ते झाल्यावर काय होईल, मग ते झाल्यावर काय होईल आणि कन्क्लुजनला फास्ट पोचतो. तर हे सगळे एकमेकांना पूरक आहे.
ओके, तेच आता तुम्ही जे पुस्तकं मेन्शन केलेत आणि मूवीज जे मेन्शन केलेत तर त्याचं आपण डिस्क्रिप्शनमध्ये सगळे लिंक देऊ आणि तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आपण तुमचा जीमेल ॲड्रेस पण देऊ. तर तेच सर, धन्यवाद तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल. खूप मोटिवेशनल तुमचं स्पीच होतं किंवा मग तुम्ही जे सांगितलं, खूप मोटिवेशनल माहिती तुम्ही दिली, त्याच्यासाठी धन्यवाद.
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 हरिओम.
हरिओम.